लाडक्या बहिणींचा हिरमोड म्हणून पडताळणीआधीच चार हजार महिलांनी घेतले आपले अर्ज मागे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पडताळणीपूर्वी चार हजार महिलांनी माघार घेतल्याची माहिती समोर आली आहे. पडताळणीत अपात्र ठरण्याची टांगती तलवार असल्याने ही माघार घेतल्याचे समजतंय. योजनेचे लाभ थांबवण्यासाठी विनंती अर्ज शासकीय कार्यालयात दाखल झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारकडून काही निकष जाहीर करण्यात आलेले होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जाची पडताळणी केली जाणार असल्याचे सांगण्यात आलेले होते. मात्र आता पडताळणी होण्याआधीच हजारो महिलांनी आपले अर्ज मागे घेतले घेण्याची सुरुवात झाली आहे. या योजनेच्या पडताळणी होण्याआधीच या योजनेच्या अर्जाची पडताळणी होण्याआधीच राज्यातील सुमारे चार हजार महिलांनी आपला अर्ज या योजनेतून मागे घेतले आहे. पैसे परत करावे या भीतीने लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घेतल्याची प्राथमिक माहिती समोर दिसून येत आहे. पात्रता निकषात न बसणाऱ्या बहिणींनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याने सरकार आपल्यावर कारवाई करेल अशी भीती महिलांच्या मनात निर्माण झाली असून त्यामुळे अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी केलेले अर्ज मागे घेण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेत सरसकट पैसे मिळत होते. मात्र निवडणुकीनंतर या योजनेसाठी दाखल केलेल्या अर्जाची फेरतपासणी होणार असल्याची चर्चा सुरू होती. पडताळणी सुरू झाल्यावर अपात्र ठरलो तर मिळालेले पैसे परत द्यावे लागतील अशी भीती महिलांच्या मनात होती. त्यामुळे आता अनेक महिलांनी त्यांचे अर्ज मागे घेतले आहेत. आम्हाला या पै योजनेचे पैसे नकोत, योजनेसाठी पैसे थांबवण्याची विनंती महिलांनी केली असून असे अनेक अर्ज शासकीय कार्यालयात दाखल झालेले आहेत अशी माहिती मिळाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. याबाबत लाखो महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याआधीच हजारो महिलांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह पैसे हो वसूल होणार का? आदिती तटकरे काय म्हणाल्या त्या पा पाहूया. लाडकी बहीण योजनेत अपात्र असूनही लाभ घेतलेल्या महिलांकडून दंड वसूल करणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू होती. मात्र आता यावर सरकारतर्फे स्पष्टीकरण करण्यात आलेले होते. सरकार कुणाचेही पैसे माघार घेणार नाही, तसा सरकारचा कोणताही विचार नाही असे आद आदिती तटकरे यांनी स्पष्ट केल्याची माहिती समोर येत आहे.
ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरले होते त्यांनी स्वतःहून पैसे नकोत असे अर्ज केलेले आहेत. सरकार कुणाचेही पैसे माघार घेणार नाही, तसा सरकारचा कोणताही विचार नाही, असे त्या म्हणाल्या. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरले त्या आता अपात्र ठरतील. त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही, असे त्यांनी सांगितले आहे. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात योजनेचा हप्ता दिला जाईल. त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या यापूर्वीच्या तुलनेत कमी असणार आहे. सध्या कोणतेही नवीन निकष नाहीत, असेही आदिती तटकरे म्हणाल्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.